प्रेग्नन्सीचा काळ हा नऊ महिने नऊ दिवसाचा असतो, परंतु साधारण सदतीस आठवड्याच्या दरम्यान बाळाची वाढ ही पूर्णपणे झालेली असते. त्यामुळे सदतीस आठवड्यानंतर डिलिव्हरी ही कधीही होऊ शकते. अशा वेळेस घाई होऊ नये म्हणून होणाऱ्या आईने हॉस्पिटलला जातानाची मॉमी बॅग भरून ठेवणे गरजेचे आहे. तर चला पाहूया की मॉमी बॅगमध्ये काय काय असायला हवं. सगळ्यात सुरुवातीला कागदपत्र, तर sonography reports, hospital file, medical file आणि I D proof. आईसाठी काय घ्यावं? तर आईसाठी दोन ते तीन आरामदायक नाईट ड्रेस, इनरवेअर जसे की ब्रा, पॅन्टी, सॅनिटरी पॅड किंवा मॅटर्निटी पॅड. डिलिव्हरी झाल्यानंतर ब्लिडिंग हे जास्त प्रमाणात होत असते, अशा वेळेस मॅटर्निटी पॅड उपयुक्त ठरतात. टूथपेस्ट, ब्रश, साबण, टॉवेल इत्यादी हायजेनिक किट, मोबाईल चार्जर आणि पाण्याची बाटली. आता बाळासाठी बाळासाठी काय घ्यावे? बाळासाठी तीन ते चार सुती झबले आणि लंगोट, डायपर आणि बेबी वाईप्स, सॉफ्ट टॉवेल, पायजमा, कॅप आणि हातमोजे, बेबी रॅप किंवा सुती कापड बाळाला गुंडाळण्यासाठी, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बेबी सोप आणि बेबी मॉइश्चरायझर. बाळाला जुनी कपडे वापरू नका. जुनी कपडे वापरल्याने बाळाला स्किन ॲलर्जी होण्याची शक्यता असते. शक्यतो बाळाला नवीन कपडे वापरा. बॅग भरण्यापूर्वी ही नवीन कपडे स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून बाळाला रॅश होणार नाही. दोन वाटी आणि दोन चमचे. डिलिव्हरी झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात बाळाला प्रॉपरली सकिंग म्हणजेच प्रॉपरली दूध पिता येत नाही. अशा वेळेस बाळाचे पोट भरत नाही, म्हणून बाळाला पोट भरण्यासाठी आपल्याला वरून दूध पाजावे लागते. अशा वेळेस वाटी आणि चमच्याची गरज पडते. डिलिव्हरीची वेळ जवळ आली की घाई होऊ नये म्हणून ही मॉमी बॅग आठव्या महिन्यातच भरून ठेवा. ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.